बदलापूर येथे घडलेल्या घटनेने मुलींच्या सुरक्षेबाबत रोहा पोलिसांकडून विविध शाळांना भेटी. बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने रोहा पोलीस ठाणे हद्दीतील दिनांक 21 ऑगस्ट रोजी प्रायमरी स्कूलला रोहा पोलीस ठाणे यांच्याकडून विद्यार्थ्यांसाठी जागरूकता व सतर्कता यासाठी भेटी देण्यात आल्या. रोहा पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार 45 टेमकर, महिला पोलीस हवालदार 143 पेडवी, महिला पोलीस हवालदार 190 साळुंके यांच्या टीम्स तयार करून त्यांच्यामार्फत व पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांच्या मार्गदर्शनात JM Rathi school, Mehenle high school, KES school Roha, public school Roha या शाळांच्या मुख्याध्यापकांना व शिक्षक वर्गांच्या भेटी घेऊन त्यांना बदलापूर येथे घडलेल्या घटनेची माहिती देण्यात आली. शाळेमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात यावे. शाळेकडून मुलींना ने आण करण्यासाठी ज्या बसेस कार्यरत असतात त्या बसवरती अटेंडंट म्हणून महिलेची नेमणूक करावी. तसेच स्कूलमधील लहान मुलींना वॉशरूमसाठी ने आण करण्याकरिता महिलांची नियुक्ती करावी. स्कूलमध्ये लहान मुलींची काळजी घेण्याकरिता महिलांचे केअरटेकर नेमण्यात यावे. तसेच मुलींना गुड टच, बॅड टच याबाबतची माहिती देऊन रोहा पोलिसांकडून सूचना देण्यात आल्या. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.